माना पोलीस हद्दीत अवैध दारू विक्रीचा सुळसुळाट, कुरूम इथं कारवाई, चाळीस बाटल्यांसह तरुण ताब्यात. माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध देशी दारू विक्री बिनधास्त सुरू असून पोलिसांची कारवाई केवळ निवडक ठिकाणी मर्यादित राहिल्यानं या धंद्याला उधाण आलंय. कुरूम गावात नुकत्याच करण्यात आलेल्या कारवाईत चाळीस देशी दारूच्या बाटल्या आणि होंडा ॲक्टिव्हा दुचाकीसह एक तरुण ताब्यात घेण्यात आलाय. एक मे रोजी सकाळी सात वाजता सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वानखडे यांच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे कुरूम येथील देशी दारू दुकानाजवळ ही कारवाई केली. शरद बाळू अंभोरे, वयवर्ष चोवीस, राहणार कुरूम असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्याकडे एकूण चाळीस देशी दारूच्या बाटल्या व अंदाजे तीस हजार रुपये किमतीची होंडा ॲक्टिव्हा दुचाकी आढळली. आरोपीकडे दारू विक्रीसाठी कोणतीही परवाना नसल्याचं उघड झालंय. दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी वाढत्या अवैध व्यापारावर अंकुश ठेवण्यासाठी केवळ पोलिसांची नव्हे तर अबकारी विभागाची ठोस व सातत्यपूर्ण भूमिका आवश्यक आहे. मात्र सध्या तरी त्यांचा ठोस हस्तक्षेप दिसून येत नाही, अशी टीका ग्रामस्थांमधून व्यक्त केली जाते. या दारू व्यवसायामुळे कित्येकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून पोलीस आणि प्रशासनानं या दिशेनं कठोर पावलं उचलण्याची नितांत गरज आहे, अशी मागणी नागरिक करत आहेत. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.